नमस्कार मित्रांनो, आपण आता एका ठिकाणी आलो आहे. ठिकाण असं आहे की ते तुम्हाला दाखवतो समक्ष आता त्या ठिकाणचं, म्हणजे कुठंशी आलो आहे, कुठं म्हणजे काय होतं जुनं ते तुम्हाला आता दाखवतो इथं. तर काय आहे इथलं ते दाखवतो, लय जुनं आहे आणि ते पुस्तकात पण आहे बरं का. बघा आता तुम्ही ओळख चालच हे कोण आहेत का आहेत. आणि हे ह्या चित्र दाखवलेला बामणाचा पत्रा म्हणून एक आहे आणि त्यांचा वाडा एक आहे, ग दी माडगुळकर निवासस्थान पहिलं. म्हणजे हिथंच ग दी माडगुळकर हिथंच शिकून हिथनंच पुढं गेलं, ते तुम्हाला आता दाखवतो. जुनं आहे सगळं पण. तर चला मग ते बघूया पुढं जाऊन, वाडा बघूया, पत्रा बघूया कसं आहे काय आहे ते. हां, लय दिवसापूर्वी येईन म्हणलं पण आज येणं झालं आहे. तर चला, वयस्कर आहेत ज्येष्ठ, त्यांना ते म्हणले तुम्हाला त्यांचा वाडा दाखवतो ग दी माडगुळकरांचा. मग त्यांना घेऊन चाललो आहे आपण वाडा बघायसाठी, आहे का नाही?
हा, वाडा
तुला पण बघायला मिळेल त्यांना, म्हणजे आपल्याला माहिती तरी झाली ना.
आपण वाचलं होतं पुस्तकात, पण आता समक्ष बघायचंय.
वाचलं होतं पुस्तकात, नसतं समक्षात बघायचं त्यांना, म्हणजे ते नाही त्याला पण त्यांचा वाडा आहे.
हा, वाडा आहे.
ते आता हे गाव, हे असं गावातलं वातावरण. हे ग दी माडगुळकर पथ. तर आता हे गेट ते उघडले, जुना वाडा आहे त्यांचा निवासस्थान पहिलं. तर या.
त्यांचा पहिला वाडा आहे बघा.
हे वाडा आहे. हो, बघितलं का?
बघितलं का तुम्ही ह्यांना? ह्यांना? होय.
गावातलंच आहे तिथलं, ह्यांनी बघितलेलं आहे त्यांना. होय, म्हणजे लहानपणी बघितलं का, म्हणजे ते शिकल्यावर बघितलं तुम्ही?
लहानपणी बघितले.
लहानपणीच ना?
हां, म्हणजे वगैरे ते शिक्षण झाल्यावर ते पुढे गेल्यावर इकडं परत आल्यावर बघितलं का? लहानपणी बघितलं ना, लहानपणी त्यांनी बघितलेलं आहे. मग आपल्याला तर काय बघायचा विशेष आहे. हां, हे त्यांचं शेजारीच घर आहे.
होय.
बरं बरं हे शेजारीच त्यांचं घर आहे.
हा, हा, हा.
मग ह्यांनी लहानपणाने इथं बघितलेलं खेळताना त्यांना. मग शिकल्यावर काय नंतर काय ह्यांची त्यांची भेट नाही झाली. हा? नंतर बरं चला मग बघूया थोडासा बाहेरनंच.
चला आपण वाडा बघूया.
हं? समोरचा दरवाजा आहे त्यांचा, असा वाडा पाहिला समोरनं एवढंच आहे. घर बघितला जुनं राहिलेलं वाडा बघितला आता तिथं.
बघितला. तिथं बघा.
आता इथं एक बामणाचा पत्रा म्हणून एक आहे त्यांचा पहिला बामणाचा पत्रा माळा शेजारी, तिथं तेवढंसं काय तर बघूया. हां.
इथं ना? इकडं
हां, त्यांचं तिथं ते लिखाण बिखाण चालायचं तिकडं, बामणाचा पत्रा म्हणून आहे. तर ते आता बघूया आपण. हां, सहजासहजी आलो होतो आपलं, सहजासहजी आपलं बघायला मिळालं आपल्याला.
चला.
हं? त्या माळ्याकडच्या साईडला आलेलो आहे. ते पत्रा म्हणते त्यांचं, तिथे इथंच लिखाण वगैरे करायचं. पहिलं.
इथं करायचं म्हणून वाड्यात
हां, वाड्यात हे लिखाण करायचं ते आपण बघूया. जुनं आहे पहिलं बांधलेलं त्यांनी. मग त्यांचा मळा होता वाटतं इथं, मग लिखाण वगैरे चालाय त्यांचं. हं? गावापासून किती थोडंसं अंतर, थोडंसं अंतरावर आहे, 5 मिनिटात म्हणलं तरी चालत येते तिथनं.
थोड्या अंतरावर आहे. तर चला की मग आतमध्ये
पण ह्या गावात त्यांनी नाव करून गेलं.
हो.
ह्या नाव गावाचं नाव करून गेलं. हं? आहे का नाही?
हम्म.
तर आता चला बघूया.
लिखाणाचं आहे का नाही? शेड वगैरे आता इथं कोणतरी राहायला आहे ती, म्हणजे त्यांचा मळा आहे म्हणल्यावर कोणतरी असं वगैरे.
चला की चला.
थांबा की, तर त्यांना विचारलं पाहिजे आत यायचं का नाही.
विचारूया की, चला की मग.
हां तेच की. हे त्यांचं जुनं पुराणाचं घर आहे. तर ते अशी खोली आहे. हे बघा, त्यांचे फोटो वगैरे लावलेले आहेत तिथं असे.
ही त्यांच्या
त्यांचे आई वडील आहेत का हे?
ही आई वडील आहेत का त्यांची? होय.
होय, त्यांचे आई वडील. त्यांनी काय लिहिलेलं असेल ते पहिलं. यशवंतराव चव्हाणाबरोबर त्यांची भेट झालेली. आणखी ते कोण कोण आहे काय एवढं आपल्या ओळखीत नाही. आणि त्यांचं हे आणि गावातलं बहुतेक हा हे पहिलं होतं शेड असं पत्रा म्हणून जुना.
नाही नाही, हीच आहे हो जुनं.
हां, हेच हेच आहे, पण ह्याला जरा डागडूज करून चांगलं केलं आता.
हीच आहे हो जुनं.
हे जुनं आहे बघा पहिलं असं.
हा.
आणि त्यांना हे अशी लेखनाचं पहिलं आवड असल्यामुळे हे गावाचं नाव करून गेले. हे त्यांचाच पहिला टेबल आहे.
त्यांचा अभ्यास करायचा म्हणजे इथं इथंच करत होते ना.
अभ्यास करायचा इथंच अभ्यास व्हायचा त्यांचा मळ्यात. हे पूर्ण हे असं वाडीचं फोटो जुना आहे ते.
हा हा हा. जुनं आहे सगळं हे.
कौलारू हे काय कौलाचं जुनं आहे सगळं.
नाही भेटणार.
बघाय पण भेटणार नाही. आणि त्यांची सही पण बघा इथं केलेली आहे पहिली.
ग दी माडगुळकर.
हा, सही सही केलेली आहे. आणि हे पहिले माडगुळच्या विहिरीत कधी मग हे विहीर पहिली काय त्यांचं आहे ते.
कुठं आहे हो ही?
विहीर.
विहीर पण आहे का इथं?
विहीर आहे ही.
होय. माडगुळची शेती.
हुरडा पार्टी केलेली आहे ही पहिली अशी.
हा. चला, यांनी माहिती दिली आहे बघा शाळेची, म्हणून आता सही ही करायला लागले ते आता.
म्हणजे इथली सही सही करतो इथं, म्हणजे इथं येऊन गेले त्यांना म्हणजे कसं माहिती द्यायला लागते, म्हणजे कोण आलं कोण गेलं.
हा, माहिती द्यावं लागते.
ह्या ताईंनी आम्हाला म्हणजे हे आमच्या गावच्याच निघाल्या महत्वाचे म्हणजे. या हो ताई.
आवाज रोज असते ती, येते ती मस्त भरपूर पत्रकार.
हे बघा, ह्या ताई निघल्या आमच्याच गावच्या बघा.
हो का, हे आमच्या ताईचं नाव सांगा ताई जरा.
हे बाई.
नाव सांगा की, सांगा असू दे की.
हा, नाही सांगा की असं नाही की आमच्या गावच्या आहेत ते महत्वाचं म्हणून.
हा.
शारदा सहदेव म्हणले.
हा, शारदा सदैव म्हणले म्हणून हे आमच्या गावचे निघाल्या, त्यामुळे अजून चांगली जवळ ओळख झाली त्यांना.
हम्म. हा. हा.
येते ती पत्रकार रोज असते सारखी.
होय,
होय.
चॅनल आले सगळे.
चॅनल.
हो, बस.
हा हा हा. ते होऊन गेलेलं आहे म्हणजे कसं आहे हो, हे राहतंय ना आपलं ह्याच्यात.
आमची पाचवी पिढी आहे ही सगळी. आमचा आजोबा असायचे गदी माडगुळकरांसंग पंचवटी.
होय.
हं? इथे लिहू.
करा करा, सही करा.
ते करून की माझं पण नाव इथं जायला अजून कुठं तरी, म्हणजे ह्यांच्यामुळं.
आपण बघण्या.
शिक्षक आहे काय तुम्ही?
नाही.
नाही नाही, युट्यूबवरच असते आम्ही पण.
होय.
हा. केली का नाही? किती उशीर लागताय करायला?
सगळं नाव लिहायला लागते, कुठलाही लिहायला लागते.
होय.
लगेच होते काही? आणि माझी काय एवढी शाळा झाली का फास्ट द्यायला? मी काय सर आहे?
तुम्ही सराला मागं सरचाल की. गावाचं नाव पण लिहावं लागते का?
नाही. विहीर आहे त्यांची, विहीर पण बघायला मिळाली आपल्याला.
आणि ही सगळी शेती ही दाखवा त्यांची.
शेती आता आहे इकडं पटांगण. पहिली मोठ होती ती मोठंच आहे जना. विहीर, विहिरीला पाणी आहे.
पाणी आहे का विहिरीला?
हा, विहिरीला आहे की पाणी बाबा, एवढी खोल आहे विहीर.
बघ.
आता पायऱ्या ही नाही आहे, त्या पायऱ्या पण पडल्या त्या पायऱ्या. हो, एवढी एवढी खोल आहे विहीर. एक मोटर आहे त्याच्यात पाणी आपलं थोडं कसं या भागात पाणी कमी असतंय. हां, उन्हाळ्यात पाणी कमी असतंय.
हा, उन्हाळ्यात कमीच राहणार.
होय, पाठीमागची बाजू आहे त्यांच्या घराची. तर ही त्यांच्या रानाचा एरिया असा. आता ज्वारी काढून हे सगळं मोकळं झाले. हे बी आपलं सहजासहजी आम्हाला आल्यामुळे हे बघायला मिळालं. काय आहे का नाही?
हा, हे कल्या.
सजी इकडं आल्यामुळं बघायला मिळालं. हे पण इथंच असते त्यांचे, म्हणजे शेती बघतात ही.
हम्म.
ह्यांनी आम्हाला माहिती बऱ्यापैकी दिली, पण ह्यांनी बी त्यांना काय बघितलेलं नाही तुम्ही हा? त्यांना ह्यांच्या वडिलांनी त्यांना बघितलेलं आहे.
त्यांच्या वडिलांनी.
म्हणजे सगळी शेती वगैरे करत होते, तर अभ्यास हे करताना त्यांनी बघितलेलं आहे.
हम्म.
आहे का नाही?
आपण समक्षा म्हणायचं आपण गदी माडगुळकर म्हणजे काय आहे नेमकं?
हां, माडगुळ, हा ग दि माडगुळकर म्हणजे काय, म्हणजे त्यांचं म्हणजे आपल्याला काय माहीत नव्हतं.
हा, वाचलेलं होतं.
पुस्तकात आपण वाचलेलं पहिलं ग दी माडगुळकर, पण माडगुळ गावात आलो आणि त्या लक्षात आलं ग दी माडगुळ, मग ते आपण आपलं बघायला आलो, मग तेवढीच आपल्याला माहिती मिळाली.
पण आम्ही आलो इथं. हम्म. हम्म.
काय
थोडीशी भेटली आपल्याला, काय एवढं म्हणजे त्यातला अभ्यास नाही, काय नाही, पण आम्ही वरच्यावर थोडीशी माहिती घेतली.
अभ्यास नाही, पण ते इथं राहत होतं, इथं अभ्यास करत होतं, हे सगळं बघाय आपल्याला मिळालं.
हा. हम्म. जुनं घर त्यांचं.
त्यांचं जुनं घर गावातलं आणि इथला मळ्यात येऊन अभ्यास करायचं. ही आता ती जुना काळ किती असेल त्यावेळेस आपल्याला काय माहीत नाही, पण आपल्याला बघायला मिळालं समक्ष, ती वास्तू आपल्याला बघायला मिळाली त्यांची.
काय माहिती नाही आपल्याला. हा, ती महत्वाचं आहे हो, दुसरं काय नाही.
ती लय महत्त्वाचं, बाकी काय नाही. जी वास्तू आपल्याला बघायला मिळाली.
हो. चला की मग.
तर मग चला निघूया आता.
हम्म, हम्म.
तर चला मग. हा,
हा. बाहेरून एकदा याचा फोटो घेतो का?
ते बघून पण झालं. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे हे बघायला मिळणं हे नशीब, हे आपलं नशीब म्हणायचं, ही जागा बघायला मिळणं सुद्धा.
आपलं नशीब आहे आपलं. <laughs> हम्म.
अशा म्हणजे काय ते लेखक होतं, हां
माणसं माती नेते तिथली.
हो.
लेखक होतं एवढं मोठं आणि त्यांचं नाव आणि ते पुस्तकात वाचलं ते साक्षात बघायला मिळालं आज आपल्याला.
मग साक्षात बघायला मिळालं.
त्यांची वास्तू, जागा, इथं केलेला अभ्यास. हं?
हम्म.
तर चला निघूया मग. हं? चला.